राम राम शेतकरी मित्रांनो, आजच्या जो आपल्याला भरपूर वर्षापासून तसा अनुभव आहे, आपण प्रत्येक शेतकऱ्याला सांगतो की बा खतं देताना या निविष्ठा देताना जी बुंदड्या जोड देऊ नका. एक साधं एक उदाहरण म्हणून सांगतो, ज्या वेळेला आपण जेवण करतो त्यावेळेला जे आपलं ताट असतो तो जमिनीवर ठेवलेला असतो. अन्न आपल्याला तोंडात जाणार असतं, आपण डायरेक्ट तोंडाजोड नाही ठेवत. तर तसंच पिकांचेही असतं. आता जसं आपण जमिनीवर ताट ठेवून जेवण करतो तर ते हाताच्या सहाय्याने करतो. तर हे आपल्या समजा मुळ्या आहेत, अन्नद्रव्य घेणाऱ्या मुळ्या समजून घ्या. आणि पिकांचेही तसंच आहे. पिकांच्या ज्या मेन थडग्याजवळ कधी टाकलं तर या मुळ्या तिथं कमी असतात, नाही सारख्या. हे आता साहजिक जवळचेच उदाहरण देतो आहे मी तुम्हाला, कारण आपण या ठिकाणी फवारणीचं काही जे संच आहे तो इथे आपला या मक्यासाठी, तर त्यामुळे जे काही समजा दोनशे लिटरला आपण एक किलो मीठ टाकलेलं असतं, बाकी निविष्ठा आपण वेगळ्या टाकतो, शिल्लक असेल पाणी आपण इथं ओतून देतो. तर त्यामुळे इथे थोडा ओलावा जास्त प्रमाणात आहे. या एखाद्या वेळेला नळी तुटलेली असते, तिथेही ओलावा जास्त प्रमाणात असतो. तर आजच्या कंडिशनमध्ये बघा, या जो अन्नद्रव्य घेणाऱ्या मुळ्या आहेत सूक्ष्म किती आलेल्या आहेत, त्याला पांढऱ्या मुळ्याही म्हणतो आपण. तर या अशा पद्धतीने येऊन जातात. आता काही शेतकऱ्यांना प्रश्न पडेल की वो तण आहे, तणाच्या बी असू शकतात, पण शेतकरी मित्रांनो आपण तणनाशक मारल्यामुळे याचं संपूर्ण काम सं समाप्त झालेलं आहे. याच्या ज्या मुळ्या आहेत हे आता बघा काम नाही करत आहे. का काम करत नाही याच्यावर आपण तणनाशक फवारणी केलेली आहे, तर त्याच्यामुळे वरतून मरता आहे तर खालते बी मरत असते, तर त्याच्या मुळ्यांच्या दूर दूर संबंध नाही आहे. हे आपल्या मक्काच्या मुळ्या आहेत. आता विशेष म्हणजे बघा मका किती दूर आहे, अंतरही बघू शकतायत तुम्ही, आणि याच्या मुळ्यांचं आलेलं अंतरही बघू शकतायत. आता या समजा आपण वापर केला, तिथे पडलेलं आहे, तिथं आलेले आहेत. आता इथेही बघू शकतायत तुम्ही, या मुळ्या असतात, म्हणजे सूक्ष्म मुळ्या असतात या.
हे आपण आता कोरून घेतोय, त्याच्यामुळे हे बघा तुटतायत. तर शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला आपण कोणताही नैसर्गिक असो की रासायनिक खत असो देताना बुंदळ्याजोड देऊच नका, कारण बुंदळ बघा हे मुळ्या बुंदळ्याजोड मुळ्या नसतात, त्याच्यामुळे बुंदळ्यापासूनच दूर असतात मुळ्या. शेतकरी मित्रांनो, आपण काल म्हणजे दररोज आपण थोडं थोडं पाणी देतो याला, तरी बघू शकतायत तुम्ही किती भुसभुशीतपणा आहे. हे बघा मुळ्या, आणि ऑलरेडी मक्याला भरपूर प्रमाणात मुळ्या असतात, त्यात शंका नाही आहे. पण जमीन तुमची अजून सुपीक असेल तर मुळी किती दूर जाईल हे सांगता येत नाही. तर शेतकरी मित्रांनो, केव्हाही अन्नद्रव्य देताना हे बुंदळ्यापासूनच दूर देणं योग्य असतं, माझे तरी मत आहे. बाकी कोणाचे वेगळं असू शकतं, तिथं आपण बोलू नाही शकत. आजच्या कंडिशनमध्ये ह्या पद्धतीने झालेला आहे मक्का. शेतकरी मित्रांनो, आपला इथे शेवटचे तास असल्यामुळे आपला वापर होत असतो, तरीसुद्धा तुम्ही पांढऱ्या मुळ्या बघू शकतायत किती प्रमाणात आहेत. तर काही शेतकऱ्यांचं काही लोक शेतकरी म्हणतात की आमच्याजवळ पाणी कमी आहे बुवा, त्यामुळे मुळ्या बुंदळ्या <clears throat> नळी बुंदळ्याजवळ ठेवायची का? तर त्यांच्यासाठी ही आपला सांगण्याचा प्रयत्न राहील की सात ते आठ इंच जसा मूळ मक्का या कोणताही पीक लहान असेल तर तीन इंचा प्र दोन इंच तीन इंच ठेवा. थोडं मोठं होत असेल तर त्याच्यानंतर आपण त्याला थोडं थोडं चेंज करायलाच पाहिजे. हे बघू शकताय तुम्ही किती मुळ्या आहेत. तर तर शेतकरी मित्रांनो, आजचा विषय म्हणजे नेमकं पाणी कुठं द्यायचं आणि अन्नद्रव्य कुठं द्यायचं हे महत्त्वाचा भाग आहे. आता इथं थोडं लिकीच असेल तर त्यामुळे बघू शकतायत आता येथेही वरमध्ये किती मुळ्या आहेत. आणि विशेष म्हणजे आपण या जागेवर डिस्टर्ब करतच नाही आहे. मध्यंतरी चालताना आपण या साईडला चालणार, इथं डिस्टर्ब होत नसल्यामुळे त्या मुळ्या पूर्ण अवेलेबल म्हणजे अन्नद्रव्य घेणं चालूच असतं. आणि आपण यावर्षी इस्रायल पद्धतीनं जे काही खत देतो आहे त्याचाही आपल्याला चांगला फायदा होतो आहे. अजून आपण एक नवीन प्रयोग करून बघणार आहोत. हे जे थोडे खालचे पानं आहेत काही थोड्या भागावरच करणार आहोत. तेही प्रयोग करून बघू. याचे बी परिणाम कधी आपल्याला चांगले भेटले, उत्पन्न वाढीस कधी आपला फायदा झाला तर ते पुढच्या वेळेस सांगू. आणि समजा योगायोग आपण कधी त्यामध्ये फेल गेलो तसंही सांगून देऊ की बुवा आपल्याला हमाली करून काही एक नफा झाला नाही. कारण कसं असतं, जे समोर आपण करतोय ते कधी दाखवणं आणि चार शेतकऱ्यांचा फायदा तोटा याचे लक्ष देऊन कधी आपण निरीक्षण केलं तर फायदा असतो. धन्यवाद.